हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा सकाळी सकाळी इकडं काय चाललंय बाप लेकीचं. तर हे बघा पप्पांचं डोकं दुखतंय, तर पोरगी कशी मॉलिश करून देते बघा मन लावून, आणि एवढी पप्पांची मया करते ना काय सांगू. तर बघा पोरी अशा असतात, लोक म्हणतात पोरी नाही का, पोरीच आहेत पोरीच आहेत. तर बघा आम्ही खूप दोघं खुश असतो, आम्हाला असे दोन बच्चे पिल्ले आहेत. हे बघा कसं मन लावून करते बापाची, बापाला खाली झोप यायला लागली, अशी पप्पाची मॉलिश वगैरे केली. आणि मी बघा इकडं मस्त अशी फ्रेश वगैरे होऊन आलेली, आंघोळ वगैरे झाली माझी. आणि रोजचा प्रश्न काय बनवायचं काय बनवायचं, तर चला मी असं मस्त मस्त फ्रेश होऊन आलेली आणि म्हटलं चला माझी आंघोळ केली की थोडं टिकली लावते, पण थोड्या वेळाने काय राहत नाही. म्हटलं चला पहिले टिकली वगैरे लावूया. फ्रेश झालं की मी लावत असते, पण ते टिकतच नाही घामाने. तर चला, तर माझी पोरगी बोलते काय तर बोल मामा, तर म्हटलं काय बोलू. तर चला मग असं मस्त मस्त आज बनवणार होते मी उपीट. तर उपीट म्हटलं नाश्त्याला हलकं फुलकं बनवा. अहो म्हटले चिकन आणणार आहे म्हणून चिकन काय आलं, किती उशीर आलं तर तुम्हाला सांगते. चला पुढे इकडं मस्त असं मी उपीट बनवली माझ्यासाठी, आहोंना दही भाकरी दिली आणि मस्त असे 4-5 भाकरी एकदमच बनवून घेतल्या आणि माझ्यासाठी मस्त असं तडका देऊन मस्त असं उपीट बनवलं. असं मस्त टेस्टी टेस्टी नाही का, शेंगदाणे पण कोथिंबीर नाही होती माझ्याकडे तर नाही टाकली. तर चला जाऊन द्या, कढीपत्ता होता मस्त असा कढीपत्ता वगैरे टाकला आणि असं मस्त उपीटचा नाश्ता केला. बघा एवढं खमंग मस्त झालं होतं. मी पहिलं रवा भाजून घेतला होता ना, त्याने अजून त्याला टेस्ट आला होता. असा मस्त मी इकडं बनवलं उपीट. उपीट बनवून खाल्लं ना असं थोडंसं पोट भरल्यासारखं पण वाटतं. ते चपातीपेक्षा तर मला उपीट पोहेच जरा ठीक वाटतं सकाळचा नाश्ता. मग असं उपीट खाल्लं आणि केसाला मेहंदी लावून घेतली. आणि हे बघा कसले हात रेड रेड झाले, मला खूप आवडतात. मग चिकनच्या भाजीची तयारी करायची होती, तर चला म्हटलं मसाला वगैरे भाजूया. तर तुम्हाला माझ्या हा कुठली मेहंदी लावली बघायचं असेल तर माझ्या जुन्या चॅनलवर जाऊन बघू शकता. माझं डोकं जड झालं आहे तरी पण मी ब्लॉग <laughs> एडिट करते, काय करते मलाच नाही माहीत. मग मस्त असं वाटून वगैरे भाजून घेतलं आणि भांडे घासले आहे तेवढे भांडे घासले, पण आहोंचा काही यायचा पत्ताच नाही. वाट बघून बघून माझं डोकं खराब झालं, काय सांगू तुम्हाला. भांडे एक 15-20 मिनटं सांगतात आणि 2-3 तासांनी येतात. फायनली ते आलेच नाही होते. मग मी सगळं काम करून मोकळी झाले, तरी पण त्यांचा काही यायचा पत्ताच नाही. मग बघा इकडं मस्त असे भांडे वगैरे घासले, तर पोरगी म्हणत होती पप्पा कधी येणार कधी येणार. तर मी तिला म्हटलं फोन करून विचार, तर तिला असं बोलायचं काम चालू होतं. अशी मस्त एवढी सारी भांडी घासून घेतली.
आणि मेहंदी लावली ना, माझं डोकं जाम होतं, पण माझे केस मला असं लावायला आवडतं. असं मस्त केस वगैरे धुवून झालं, पण आहोंचा यायचा काही पत्ता नाही. पोर एवढी वैतागले वैतागले, पण अहो काय आलेच नाही, काय सांगू. मग आले बघा फायनली. हे बघा, मग मी त्यांना चिकन बनवून दिलंच नाही, म्हटलं वरण भात केला तेच खावं. वरण आणि दही दिली बघा त्यांना, भात पण नव्हता केला. आणि भाकरी केलेल्या तेवढ्या वेस्ट होतात, म्हणून मी इकडं पाण्यात चिकन ठेवलं. काय मी त्यांना बनवून दिलं, उशीर आल्याची ही शिक्षा दिली. तर बघा असं मस्त इकडे त्यांनी खात होते गपचूप उशीर झाल्यावर.